मैत्री आणि नात्याला नसावा स्वार्थ, सुरेशरावामुळे माझ्या जीवनाला अर्थ.
चंडिकाच्या मंदिरावर बसलाय मोर, राजेंद्र मिस्त्र्यांच्या जीवावर आहे मी थोर.
हा सर्वदा श्री सत्यांच्या पूजनामुळे झाला म्हणून सर्वांनी श्री सत्यांच्या पूजन अवश्य करावे. जो कोणी.
बस चालू. ओके.
आता चालूच आहे ना?
हां, आता काय करू नको.
हो हो.
माझ्या ना फोटो काढण्याची देवाजवळ आज सकाळी फोटो एक.
हा.
हा.
मी रामदास गणपत रेवाळे, चंडिकादेवी संस्थान समितीचे अध्यक्ष. माझ्याबरोबर असणारे आमचे सुजित देवकर सेक्रेटरी, आमचे चंद्रकांत कर्जावकर हे सुद्धा सदस्य आहेत, पांडुरंग पंदिरकर हे सदस्य आणि आमचे बिजन ग्रामस्थ रघुनाथ कोमनाक ग्रामस्थ. सालाबादप्रमाणे ज्या चंडिका देवीमध्ये महापूजा ठेवली जाते आणि ती आज दिनांक वीस पौष पौष शुद्ध दशमी दशमी या दिवशी आज ती पूजा ठेवलेली आहे. या पूजेला संपूर्ण बारावाडीतील ग्रामस्थ, महिला मंडळ सर्व येता प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येने हजर असतात. आता पूजेचा कार्यक्रम चालू आहे आणि सगळे ग्रामस्थ इथे हजर आहेत. जशा प्रकारे या मंदिरामध्ये माझी देवी आमच्या चंडिका देवीचं जे स्थान आहे, जागृत स्थान आहे आणि ते संपूर्ण भागामध्ये परिचित आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे इथे अफाट गर्दी होते आणि सगळ्या लोकांची श्रद्धा आहे आणि या श्रद्धेच्या योगाने सगळे लोक इथे येतात आणि दर्शन घेतात. आज महापूजा असल्यामुळे आज सुद्धा भरपूर लोक ह्या दर्शनासाठी येतील. सकाळी बारा वाजे ते एक वाजेपर्यंत पूजेचा कार्यक्रम चालेल. नंतर दोन वाजता संपूर्ण भागातील महिला मंडळाचा हळदीकुंकू समारंभ होणार आहे. त्यासाठी सुद्धा ह्या भागातले सगळे बारा वाड्यातले लोक, महिला मंडळ आमच्या हळदीकुंकू समारंभामध्ये सहभाग घेतात आणि फार चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम होतो. अनेक वर्ष चाललेली ही प्रथा इथले ग्रामस्थ चांगल्या प्रकारे पाळतात आणि सगळ्या लोकांची श्रद्धा असल्यामुळं या भागामध्ये हा हे मंदिर सुप्रसिद्ध आहे आणि तेवढंच ते जागृत आहे. त्याच्यामुळं आपण सुद्धा, मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण सुद्धा या मंदिरामध्ये यावं, देवीचं दर्शन घ्यावं, आपली मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती आमच्या देवीमध्ये आहे आणि म्हणून या देवीचं दर्शन आवर्जून घ्यावं. अनेक लोक अगदी मुंबईपासून, पुण्यापासून सगळे लोक आमच्याकडे येतात आणि यथाशक्तीप्रमाणे देवीकडे जे काही मागण्या मागतात त्यांचं पूर्ण होते. अशा प्रकारची जागृत देवस्थानाचा आज कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम भरगच्च हो होतोय.
आणि ह्या भरगच्च करण्यासाठी सगळ्या ग्रामस्थांचं, सगळ्या वाड्यांचं सहकार्य आम्हाला असतं. असंच सहकार्य आमच्या प्रत्येक वर्षी असतं. ही जी आमची कार्यकारिणी मंडळ आहे, विशेषतः आमचे देवकर म्हणा, कर्जावकर हे फार जुने आमचे जाणकार आहेत, आमचे पंदिरकर म्हणा, आणि आमची कार्यकारिणी आज सगळी कामात आहे तिकडे पूजेच्या ह्याच्यामध्ये. त्या सगळ्यांचं चांगल्या प्रकारे सहकार्य होतं. मुंबई मंडळाचं आम्हाला चांगलं सहकार्य होतं आणि अशा प्रकारचं हे सगळ्या भागातले लोक एकत्र येऊन चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा करतात आणि आमच्या सर्वांच्या पाठीशी चंडिका देवीचं पूर्ण आशीर्वाद आहे आणि आम्हाला सर्वांना समाधान आहे. आपण या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो.
एका आठवड्यात वार असतात सात, जितूरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, राजाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी. सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी, सतीश यांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अडीचला ना? दोन वाजता. दोनला. राजेश, राजेश, ए राजेश, असं कर, असं कर. ए या लोकांना बाजूला कर.
प्रसाद घेताना
घ्यायचं असतो, ठेवायचं ना.
मग घेतोय आता.
पानाला लागतो ना. हे बाळा, त्याला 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 तीर्थात सांगा.
मी जास्त
तीर्थ घ्या.
राजेश, पुण्याचं काम करतोस बाबा तू.
अरे बाबा, तुझा आशीर्वाद.
हा, लय भारी हुशार आहेस तू.
काचेच्या ग्लासात लिंबाचे सरबत, दत्ताराम रावांशिवाय मला नाही करमत.
हळदी कुंकवाचे आमंत्रण मिळाले काल, चंद्ररावांचे नाव घेते कुंकू लावते लाल. ओके.